हाय हॅलो नमस्कार, मी पूजा गावराने अस्सल चवमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण व्हेज hakka noodles ची रेसिपी पाहायची, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. आणि चला मग वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यावरती बघा आता हे व्हेज hakka noodles आहेत ना, आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याआधी ह्यामध्ये दोन चमचा तेल टाकून घेऊया आणि नंतर hakka noodles ची एक स्लाइस टाकून घेऊया. आता हे आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवायचं नाही, फक्त ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की ह्या पाण्यामध्ये तेल कशासाठी टाकलं, तर हे नूडल्स चिपकू नयेत एकमेकाला म्हणून ह्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर बघू शकता हे असं आता वेगवेगळं झालेलं आहे आपलं नूडल्स. हाताने चेक करून बघूया, असं तुटलं की म्हणजे ऐंशी टक्के शिजलेलं आहे असं समजायचं. आणि जास्त ओव्हरकुक पण करायचं नाही आहे आपल्याला हे. आता हे काढून घेऊया, म्हणजे एका चाळणीत ह्याच्यातलं पाणी गाळून घेऊया आणि हे नूडल्स थोडंसं थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यानंतर ह्यामध्येच थोडंसं ऑइल टाकूया आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणखीन एकदा. म्हणजे कसं होतंय माहिती आहे का, एकमेकाला चिपकत नाही. ह्याची प्रोसेस चालूच असते शिजण्याची, बाहेर जरी काढलं तरी, म्हणून ते चिपकू नये म्हणून थोडंसं तेल लावायचं आणि हे ठेवूया आता बाजूला. आणि ह्याच्यासाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या सगळ्या भाज्या कट करून घेऊया. तर तुम्हाला सांगते काय काय केलेलं आहे बघा. मग एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया सगळ्यात आधी. तेल गरम होतंय तोपर्यंत तुम्हाला सांगते मी काय काय कट केले. तर कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर हे सगळं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. असं लांबडं लांबडं कट करून घेतले. चायनीज गाड्यावरती कसं ते टाकतात नूडल्समध्ये, सेम तसंच कट करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला टाकायचं आहे तेलामध्ये. तेल चांगलं कडकडीत गरम झाले आणि ह्याला काही जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही तेलामध्ये, नुसतं की नाही म्हणजे असं मऊ पडलं पाहिजे थोडंसं हलकंसं, तिथपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं ह्याच तेलामध्ये. आता ह्यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट पण टाकूया आणि ही पण तेलामध्ये चांगली भाजून घेऊया. हे सगळं भाजल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेऊया, चवीनुसारच टाकायचं आहे, जास्त कमी तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकताय. आणि नंतर आपण जे नूडल्स शिजवून घेतलेले आहेत ते ह्यामध्ये टाकून घेऊया.
नूडल्स कढईमध्ये टाकल्यानंतर आता टाकूया सोया सॉस. सोया सॉस टाकल्यानंतर थोडासा मी रेड चिली सॉस पण टाकून घेतलेला आहे आणि थोडासा कलर पण टाकला आहे, फूड कलर. तर हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. मग बघू शकताय कलर असला भारी येतोय का नाही आणि वास तर असला मस्त सुटलाय का नाही घरामध्ये. चायनीज गाड्यावरती कसा सुटतो का नाही सेम तसा वास सुटलेला आहे बरं का. आता hakka noodles तयार झालेले आहेत. ह्यावरती तुम्ही कांद्याची पात बारीक बारीक चिरून टाकू शकताय. ती माझ्याकडे नव्हती, मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आणि याची प्लेटिंग केलेली आहे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेल्या रेसिपी जर जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. चला तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.